तोंडाला जेव्हा चव नसेल किंवा आवडीची भाजी नसेल तेव्हा तुम्ही अशा प्रकारची दोन मिनिटात होणारी आंबूस अशी मिरची करून खाऊ शकता. जेवणाच्या ताटात जर आवडीची भाजी नसेल किंवा चटपटीत काही खायचं असेल तेव्हा अशा प्रकारची मिरची बनवायची. अगदी झटपट दोन मिनिटात ही मिरची तयार होते, खूप बेस्ट लागते, चमचमीत आंबूस अशी तयार होते. चला तर मग ही आंबूस मिरची कशी करायची ते बघू. नमस्कार, मी मनीषा बोरकर, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला जर ही मिरचीची रेसिपी जरा जरी आवडली तरी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. पोपटी कलरच्या अशा पातळ सालीच्या मिरच्या घेतल्या की त्या कमी तिखट लागतात. खूप जास्त तिखट मिरच्या घ्यायच्या नाहीत किंवा खूप सपक असतात त्याही घ्यायच्या नाहीत, थोडंसं तिखट लागलं पाहिजे. तर अशा प्रकारच्या मिरच्या मी कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे दोन भाग करायचे आहेत मिरच्यांचे. खूप खूप लांब जर मिरच्या असतील तर मिरचीचे मध्यभागी दोन तुकडे करायचे आणि त्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर सर्व मिरच्या अशा प्रकारे मी इथं कट करून घेणार आहे. मिरच्या खूप जास्त तिखट असतील, तुम्हाला जास्त तिखट नको असतील तर त्याच्यातल्या बिया काढून टाकल्या तरी देखील चालतील, देठ तुम्ही काढून टाकले तरी चालतील, पण मी ठेवणार आहे, देठ छान दिसतात मिरचीमध्ये. तर अशा प्रकारे सर्व मिरच्या मी इथं कट करून घेतलेल्या आहेत. तोंडी लावण्याच्या मिरचीचे अजून दोन व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्याही खूप सोप्या पद्धतीने करून दाखवलेल्या आहेत आणि अगदी चमचमीत अशा झालेल्या होत्या. चला आता आपण या मिरचीला फोडणी देऊया. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात बरोबर एक पळी तेल घातलेलं आहे. मिरच्या कमी आहेत त्यामुळे तेलही जास्त लागणार नाही. तर एक पळी तेल घातलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता मी दही घेतलेलं आहे. या चमच्याने चार चमचे दही घेतलेले आहे. तर ते अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं फेटून घेतलं की दही सगळीकडे मिरचीला व्यवस्थित लागतं. मिरच्यांमध्ये आंबटपणा किंवा आंबूसपणा जास्त हवा असेल तर दही जास्त घ्यायचं आहे. इथं मी आठ मिरच्यांसाठी चार चमचे दही घेतलेलं आहे. हे तेल गरम झाले की आपण याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालूया. तेल थोडंसं गरम झालेलं आहे तर आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो छोटा त्याने अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली की जिरे घालायचे. जिरे अर्धा चमचा घातलेले आहेत. तर जिरे मोहरी चांगले फुलले की याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत आणि गॅसची आच मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवरती मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. हलके असे पांढरे स्पॉट दिसायला लागले की मिरचीमध्ये दुसरं साहित्य घालायचं आहे आणि मध्यम आचेवरती मिरच्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. खूप जास्त भाजायच्या नाही तर हलकेसे पांढरे डाग दिसेपर्यंत मिरची भाजून घ्यायची आहे. तर खूप झटपट ही मिरची तयार होते. ही मिरची तुम्ही जेवायला बसायच्या आधी एक दोन मिनिटं जरी करायला घेतली तरी ती पटकन होते, कारण आपण या मिरचीमध्ये मसाले घातलेले नाहीत, फक्त जिरे मोहरी घातलेली आहे. तर याची तयारी अशी बिलकुल करायला लागत नाही.
तर मिरचीवर असे पांढरे हलके डाग दिसायला लागलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये दुसरं साहित्य घालूया. लगेच ही मिरची भाजली जाते, जास्त वेळ लागत नाही. तर आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद या मिरचीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बारीक मीठ घालायचं आहे. मिरचीमध्ये मी थोडंसं मीठ जास्त वापरते, तर अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी मीठ वापरलेलं आहे. तर मीठ थोडंसं कमी लागत असेल तर थोडंसं कमी वापरू शकता, पण असे तोंडी लावण्याच्या मिरचीमध्ये मी मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवते. मीठ आणि हळद घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा वेळ हे मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये दही घालायचं आहे. मगाशी जे फेटून घेतलेलं दही आहे ते आता सगळं याच्यामध्ये घालणार आहे. चार चमचे मी इथं दही घेतलेलं आहे. आंबटपणा थोडासा जास्त मिरचीमध्ये छान लागतो. तुम्हाला कमी हवे असे कमी हवं असेल तर दह्याचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी ठेवू शकता. मी तर चार चमचे वापरलेले आहे, तुम्ही दोन किंवा तीन चमचे वापरलं तरी देखील चालेल. आणि हे थोडा वेळ असंच मिक्स करत राहायचं आहे. दह्याचं पूर्णतः पाणी झालेलं आहे, तर हे पाणी थोडंसं आटवून घ्यायचं आहे. दह्याचं पाणी पूर्णतः आटवून तुम्ही घेऊ शकता किंवा थोडंसं पाणी याच्यामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. तर तुम्हाला जवळून दाखवते, खूप चटपटीत आंबूस अशी मिरची तयार होते. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान होते. आणि तुम्हाला रेसिपी जरा जरी आवडली तरी चॅनलला सबस्क्राईब करा. जेवणाच्या ताटात जर ही मिरची असली ना, खूप छान चव येते. भाज्या जर खाव्याशा वाटत नसेल किंवा तोंडाला चव नसेल तेव्हा अशा प्रकारे मिरची करून बघा, खूप भन्नाट होते. ही वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा चपातीसोबत मस्त लागते. बाजरीच्या भाकरीसोबत तर ही मिरची आणि बाजरीची भाकरी खाल्ली की खूप भन्नाट लागते, भाजीचा विसरच पडेल. तर अशा प्रकारे मिरची झालेली आहे. तर मी आणखीन याच्यातलं पाणी आटवून घेणार आहे. पूर्णतः कोरडी अशी मिरची करणार आहे. तुम्ही इतपत ओलसर ठेवली तरी देखील चालेल. ही तोंडी लावण्याची मिरची फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस टिकते आणि वरती ठेवली तरी एक दोन दिवस टिकते. तर अशा प्रकारे मिरची झालेली आहे, अगदी चटपटीत अशी मिरची तयार होते. रेसिपी नक्की ट्राय करा, आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.